नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माऊली अकॅडमीमध्ये तुमचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण वर्ग करणे किंवा दोन अंकी संख्या असतील, एक अंकी संख्या असेल, तोंडपाठ न करता डायरेक्ट वर्ग करण्याची पद्धत पाहणार आहोत. अगदी शॉर्टकट असेल. पहा वर्ग कसे करायचे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, जर एकक स्थानी जर शून्य असेल, जर एकक स्थानी शून्य असेल आणि इकडे एखादी कोणतीही संख्या असेल, त्या संख्येचा जर आपल्याला वर्ग करायचा असेल तर पहा काय करायचं बघा. जर एक शून्य असेल तर वर्ग करताना दोन शून्य देऊन टाका त्याला. जर एक शून्य असेल तर शून्य किती द्या, दोन द्या. आणि हे जे अंक आहे त्याचा वर्ग किती येईल, एकचा वर्ग एक म्हणजे दहाचा वर्ग किती येईल, शंभर. त्याचबरोबर पहा इथं दोन वर एक शून्य आहे म्हणजे शून्य किती द्यायचे नंतर दोन शून्य द्यायचे, शून्य दोन द्यायचे आणि दोनचा वर्ग किती आहे, चार आहे. आपल्याला फक्त दहा पर्यंत वर्ग पाठ असणे गरजेचं आहे किंवा नऊ पर्यंत वर्ग पाठ असतील तरी चालेल. तर पहा त्याच्यानंतर पहा तीनचा वर्ग, तीनचा वर्ग किती आहे, नऊ आहे. तीनच्या पुढे एक शून्य आहे, शून्य किती द्यायचे त्याच्यानंतर दोन शून्य द्यायचे. जर असं असेल समजा चारशेचा वर्ग, चारशेचा वर्ग तयार करा जर तुम्हाला असं विचारलं तर हा पहिला अंक कोणता आहे, चार, तर चारचा वर्ग किती आहे, सोळा आणि इथे शून्य किती आहे, दोन. दोन ऐवजी त्याची दुप्पट करा शून्याची, म्हणजे शून्य किती करावे लागतील, चार शून्य, म्हणजे चारचा वर्ग किती हा हा त्या चारशेचा वर्ग येऊ शकतो. ठीक आहे. तर पहा हे वर्ग तुम्ही सोडवा. जर समजा एकक स्थानी पाच असेल, एकक स्थानी किती असेल, जर एकक स्थानी पाच असतील तर वर्ग कसे करायचे पहा. पाचचा वर्ग किती आहे, पंचवीस, पाचचा वर्ग किती, पंचवीस. आणि हा एकच्या पुढची संख्या कोणती आहे, दोन. एकच्या पुढची संख्या म्हणजे हा एक आहे, गुणाकारामध्ये दोन घ्या, या दोघांचा जर गुणाकार केला तर किती येतो गुणाकार, दोन, म्हणजे ह्या संख्येचा वर्ग किती येणार आहे, दोनशे पंचवीस. कदाचित समजा तुम्हाला जर असं वाटलं की आपल्याला पंचेचाळीसचा वर्ग करायचा आहे, कितीचा वर्ग करायचा आहे, पंचेचाळीसचा, काय कराल, पाचचा वर्ग पंचवीस, पाचाचा वर्ग पंचवीस आणि हे जे चार आहेत, चार, हे जे चार आहेत तर चारच्या पुढचा अंक कोणता आहे, पाच. ह्या दोघांचा गुणाकार करायचा म्हणजे चार गुणाकारामध्ये पाच, तर गुणाकार येईल किती, वीस, म्हणजे पंचेचाळीसचा वर्ग किती येणार आहे, वीस पंचवीस. जर तुम्हाला असं वाटलं की पंच्याण्णवचा वर्ग करायचा आहे, एकक स्थानी पाच असावे फक्त, तर मग काय करायचं पहा, पाचा पाचा पंचवीस, नऊच्या पुढचा अंक कोणता आहे, दहा, आणि त्या दोघांचा जर गुणाकार केला तर काय येईल, नऊ दहा नव्वद, म्हणजे पंच्याण्णवचा वर्ग किती असेल, नऊशे पंचवीस. हे बरेच वर्ग सगळ्यांना माहित असतात, परंतु मित्र विद्यार्थी मित्रांनो आपल्याला जर दोन अंकी संख्येचा कुठल्याही ऑड संख्येचा जर वर्ग विचारला तर वर्ग कसा काढायचा, तर पहा आपल्याला समजा ह्या संख्येचा वर्ग काढायचा आहे, एकतीसचा वर्ग करायचा असेल, कितीचा वर्ग करायचा आपल्याला? एकतीसचा वर्ग करायचा. तर काय करायचं पहा, एकक स्थानी किती आहे? एक आहे, एक. मग एकचा वर्ग करून घ्या, एकचा वर्ग किती येईल? शून्य एक. एक लिहायचा नाही, किती लिहायचा? शून्य एक. त्याच्यानंतर काय करायचं पहा, हे जे तीन आहेत तीन, हे जे तीन आहे तीनचा वर्ग किती येईल? नऊ. तो इथे बाजूला लिहून घ्यायचा. आणि नंतर बघा दुसरी पद्धत काय करायची, त्याच्या पुढची स्टेप सांगतो मी तुम्हाला. तीन गुणाकारामध्ये एक मांडायचा आणि हात आपल्याला एकतीसचा वर्ग करायचा, म्हणजे गुणाकारामध्ये पुन्हा किती घ्यायचे? दोन घ्यायचे. आणि ह्यांचा गुणाकार करून घ्या, बे एक बे तीन बे त्रिक सहा. जर गुणाकार तुमचा सहा जर आला असेल तर इकडचा एकक स्थानचा अंक सोडा म्हणजे सोडायचा. त्याच्यानंतर किती लिहायचे? सहा. त्याच्यानंतर किती लिहायचे? सहा. फक्त एक अंक आलाय, जर दोन अंक आला तर पुढे लिहिलं तरी चालेल. पहा एक सहा आणि नऊ, म्हणजेच एकतीसचा वर्ग, कितीचा वर्ग? एकतीसचा वर्ग किती असला पाहिजे? नऊशे एकसष्ट. तुम्ही मोबाईलमध्ये किंवा लॅपटॉपवर किंवा कॅल्क्युलेटरमध्ये पाहू शकता किती एकतीसचा वर्ग नऊशे एकसष्ट. तर पाहता आपल्याला शहाण्णवचा वर्ग काढायचा आहे. कितीचा वर्ग काढायचा? शहाण्णवचा. पाठ करायची अजिबात गरज नाही, कोणत्या संख्येचा वर्ग पाठ करायचा नाही, फक्त काही सेकंदामध्ये वर्ग निघतो. पद्धत पहा, पुन्हा एकदा सांगतो. एकक स्थानी किती आहेत? सहा आहेत. सहाचा वर्ग किती? छत्तीस. सहाचा वर्ग किती? छत्तीस. त्याच्यानंतर बघा नंतर काय उरले? नऊ. नऊचा वर्ग किती आहे? एक्क्याऐंशी. सहाचा वर्ग छत्तीस लिहिला, नऊचा वर्ग एक्क्याऐंशी लिहिला. आता काय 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 करायचं पहा, नऊ गुणाकारामध्ये सहा गुणाकारामध्ये दोन. बघा ह्या दोन संख्यातील किंवा दिलेल्या संख्येतील अंकाचा गुणाकार केला आणि गुणाकारामध्ये काय गेले? दोन. प्रत्येक संख्येमध्ये दोन गुणाकारामध्ये घ्यायचे. प्रत्येक संख्येमध्ये किती गुणाकारामध्ये घ्यायचे? दोन. बघा काय येईल ते, साई नव्वी चौपन्न, चौपन्नची दुप्पट किती येईल बरोबर? एकशे आठ. चौपन्न दुप्पट किती येईल? एकशे आठ. मग हे जे एकशे आठ आलेले आहे ते कुठे लिहायचे? इथे पहा आठ, आपण एक एक अंक सोडून दिला, त्याच्यानंतर आठ लिहिले, त्याच्यानंतर बघा शून्य लिहिला आणि त्याच्यानंतर काय लिहिला? एक लिहिला. ह्यांची बेरीज करून घ्या, किती येतील? सहा, आठ आणि तीन अकरा, एक आणि एक हातचा जे एक आलेला, एक आणि एक किती होती? दोन, आठ आणि एक किती होती? नऊ. आपलं उत्तर किती आलं? नऊ हजार दोनशे सोळा. समजतंय सर्वांना? आता बेचाळीसचा वर्ग काढायचा. कुठल्याही ऑड संख्येचा वर्ग घ्या, दोन अंकी संख्या असाव्यात फक्त. काय असाव्यात? दोन अंकी संख्या असाव्यात. कुठल्याही ऑड संख्येचा वर्ग घ्या, तुम्हाला वर्ग ह्या पद्धतीने काढता येईल. पुन्हा एकदा सांगतो काय करायचं माहिती का? दोनचा वर्ग किती आहे? चार, पण शून्य चार लिहायचे. काय लिहायचे? शून्य चार लिहायचे. चारचा वर्ग किती आहे? सोळा.
उत्तर संपलंय का आपलं? नाही. काय करायचं मग? चार गुणाकारामध्ये दोन, त्याची दुप्पट करायच्या. चार गुणाकारामध्ये दोन, गुणाकारामध्ये दोन, हे जे दोन आहेत विद्यार्थी मित्रांनो हे प्रत्येक संख्येला गुणाकारामध्ये दोन घ्यायचे आपल्याला. ठीक आहे. चार दोन्ही आठ, आठ दोन्ही सोळा, सोळा लिहून टाका सहा, त्याच्यानंतर एक, बेरीज करा चार सहा, सहा आणि एक सात, एकाशी एक, सतराशे चौसष्ट. बेचाळीस वर्ग काय असेल? सतराशे चौसष्ट. व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. धन्यवाद. पुन्हा भेटू एक नवीन स्ट्रीक घेऊन, नवीन व्हिडिओ घेऊन. Okay, bye.